नमस्कार मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जी चालू केलेली आहे, ही महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी चालू केलेली आहे. या योजनेमध्ये महिलांना महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत. ह्या योजनेसाठी काही अटी शर्ती होत्या, त्या आता नवीन जी आरमध्ये रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये जी अट होती पहिली, ह्या अट अशी होती की पहिली एकवीस वय वय वर्ष एकवीस ते साठ पर्यंत होती, वयाची अट होती एकवीस ते साठ पर्यंत. आता ती बदलून एकवीस ते पासष्ट पर्यंत पासष्ट वर्षपर्यंत करण्यात आलेली आहे. दुसरी जी अट होती की ज्या अटीमध्ये पाच ज्यांनी एका कुटुंबामध्ये पाच एकरापेक्षा जास्त जमीन असेल तरी तो लाभार्थी अपात्र ठरणार होता. तर आता ती पण अट रद्द करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, ज्या कुटुंबामध्ये पिवळे किंवा केशरी कार्ड रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही आहे. त्यानंतर जे आदिवास प्रमाणपत्र, ज्यांच्याकडे आदिवास प्रमाणपत्र नाही आहे त्यांच्यासाठी पाच पंधरा वर्षाच्या अगोदरचा एक पुरावा द्यावा लागणार आहे. तो पुरावा म्हणजे असा की एक तर शाळेची टी सी, दुसरं मतदान कार्ड, तिसरं रेशन कार्ड आणि चौथं जे मित्रांनो ते आहे जन्माचा दाखला. ह्या ह्या चारीमधला कोणताही एक ग्राह्य धरण्यात येणार आहेत. ही एक चांगल्या स चांगली एक बाब म्हणजे चांगली अट चालू केलेली आहे. त्यानंतर बघा, जी आपली तारीख आहे ऑनलाईन अर्ज करण्याची पहिली जी तारीख होती एक जुलै ते पंधरा जुलै, तर आता ती बदलून एक जुलै ते एकतीस ऑगस्ट करण्यात आलेली आहे. ह्या हा जो कालावधी करण्यात आलेला आहे, तर आपल्याकडं साठ दिवसाचा कालावधी भेटलेला आहे. ह्या साठ दिवसामध्ये जर आपण ऑगस्टमध्ये जरी ऑनलाईन आपण अर्ज भरला तरी आपल्याला जुलै महिन्याचे पण पैसे मिळणार. म्हणजे जुलैचे पंधराशे आणि ऑगस्टचे पंधराशे असे दोन्ही मिळून तीन हजार आपल्याला ऑगस्टमध्ये अर्ज भरल्यावर पण आपल्याला तीन हजार रुपये मिळणार. आणि एक अजून एक समोरची अट जी अशी होती की अविवाहित महिला जी होती, एकवीस वर्षाच्या नंतरची जी अविवाहित महिला आहे तिला पण या योजनेचा लाभ मिळणार आहे. अशा या दोन चार चार पाच अटी ज्या आहे यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. धन्यवाद.